काय नाव आहे तुझं?
अनन्या.
हे अ, वर्ग कितवा?
अनन्या संपारवे. तिसरा.
हे काय काय होतं सकाळी आलेल्या? काय दिसते तुम्हाला इथं?
बॉटल्या.
कशाच्या?
दारूच्या.
दारूच्या बॉटल्या दिसतात रोज सकाळी तुम्हाला. तुला दिसतात का रे? किती बघितलास बॉटल्या तू आजपर्यंत?
नऊ.
नऊ. नऊ बॉटल्या बघितल्या? अरे बापरे. तू दिसल्या, तुला दिसल्या का? हा, कधी दिसल्या होत्या?
हो.
कधी दिसल्या होत्या?
लय महिने झाले.
कोण ठेवते त्या बॉटल्या?
मला माहित नाही.
माहीत नाही का? अरे अरे अरे.
सय्यद सर या ठिकाणी शाळेचा मुख्याध्यापक आहे आणि या ठिकाणी दररोजचं एक सहा वाजले की गावातली लोक येऊन या ठिकाणी ड्रिंक करणं आणि या ठिकाणी घाण करतात सर. आणि हे आमच्या शाळेतले जे सेवक आहेत ते दररोजचं यांचं काम चालू आहे, साफसफाई करणं, हे करणं.
ह्या दारूच्या बॉटल्स पाहून विद्यार्थ्यावर जर काही वाईट परिणाम झाले तर याचा जिम्मेदार कोण?
हो ना हो सर. आणि दुसरी गोष्ट कसं आहे सर, हे येण्याच्या अगोदर मी बी उचलून फेकतो की लेकरांना समोर दिसू नये म्हणून मी स्वतः देखील उचलून फेकतो सर ते.
आपल्या शाळेमार्फत अ, पोलीस स्टेशन, तहसीलदार किंवा संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांना आपण काही लेखी पत्र दिले का?
हां, कळविलेलं आहे सर. हां हो, कळविलेलं आहे सर बी ओ ऑफिसला.
लेखी काय म्हणलेत? हां, मग ते काय म्हणतात?
तर काय त्यांनी काय उत्तर दिलेलं नाही.
उत्तर दिलेलं नाही त्यांना.
नाही.
विद्यार्थ्यांच्या भविष्याचं काय गांभीर्य नाही.
हो ना सर,
समजा ह्या दारूच्या बॉटला पाहून उद्या उद्या जर ह्या लेकरांनी दारू प्यायचं जर शिकले तर याचे जिम्मेदार आपले पूर्णाचे बी ओ राहतील.
बरोबर आहे सर. त्यांना कळविलेलं आहे की बाबा या ठिकाणी दररोजचं घाण करायले लोक, पण कुणी लक्ष काही देईना म्हणलं.
ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद सर.
आमच्या शाळेमध्ये आज अनेक दिवसापासून कितीतरी लोक येतात, दारू पितात, दारू पिऊन घाण करून सिगारेट पुड्या, परत दारूच्या बॉटल्या आणि ते खाल्लेले रॅपर्स वगैरे सगळे इथे फेकून जातात. सकाळी मुलं आल्यावर त्यांना सगळं म्हणजे दुसरं काही बघण्याऐवजी शालेय व्यतिरिक्त, शालेय शिक्षणाच्या व्यतिरिक्त दुसऱ्या अशा म्हणजे जे दारू किंवा व्यसनाच्या गोष्टी असतात अशा गोष्टीकडे त्यांना म्हणजे पाहावं लागेल आणि अशा गोष्टीकडे त्यांचं लक्ष चाललं आहे. तर मला असं वाटतं की आपल्या येथील लोकांनी म्हणजे प्रशासनाने थोडंसं लक्ष घालून आमच्या शाळेच्या प्रांगण प्रांगणामध्ये ज्या गोष्टी घडतात त्यापासून म्हणजे यापासून थोडंसं सावध करून आम्हाला म्हणजे हे करायला पाहिजे.